आज बघा मित्रांनो, आमचा बेत बाजारात आणलंय बघा हे सगळं मटेरियल, त्यांना आम्ही घरी तळून पाणीपुरी केलेली आहे. तरी सगळ्यांनी खायला या.
ही पोरीची शाळात बाजार होता, मग आम्ही बाजारला पाणीपुरी तयार केली. मग त्यावेळेस कसं गडबडीत काय खायला पण म्हणजे खायलाच वेळ मिळाला नाही. सगळी गडबड गडबड, सकाळचा लवकर बाजार असल्यामुळं सगळी सकाळचीच तयारी केली ना ह्याची, त्यामुळं टाईमच भेटला नाही. म्हणून ते उरलेल्या सामानात मग ही बनवाय बनवलं बघा. पुऱ्या तेवढ्या उरलेल्या होत्या, बाकी सामान परत मग बनवलंय. आज काल होता बाजार त्यांच्या शाळेचा.
पलीकडं कसलं पाणी
तर ही काय मला भराय पटापटा काय जमाना ते असं.
पट्टाय राहू दे, पण काय काय सांगे आपल्या मित्रांना काय काय तयार केले काय नाही.
ही उकडून घेतलेलं बटाटा आहे ती, परत त्याला प फोडणी दिली जिरे जिरेची आणि कोथिंबिरीची फोडणी दिली.
हम्म वाटाणा त्या थोडा टाका पाहिजे पहिले
ती कांदा, ही गोड पाणी, ही तिखट पाणी आणि ही पुऱ्या, ही शेव, एवढं घेतलंय साहित्य बनवलंय.
खायसाठी.
ह्याला लई हे असतंय, थोडं थोडं सगळं सामान असतं, त्यामुळे भरायला आणि ते असं करायला लय वैताग येतो.
बर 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 गुडेल ते खायला थोडं.
तिलाच तयार करते प्लेट. मग आता ह्याच्यात जाणार गोड पाणी. ही गोड पाणी चिंचचं आणि गुळाचं. चिंच गरम करून घेतली, कारण सकाळी भिजू घालायला वेळ मिळाला नाही, त्यामुळं आत्ता गरम करून घेतली चिंच. आणि ह्याच्यात आहे कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची आणि पाणीपुरी मसाला, एवढं सगळं ह्याच्यात आहे. तर ही थोडंच टाकते, कारण आपल्या पुरी भा बारकी येते ना, त्यामुळे ही लई पाणी टाकत नाही. तर अशी झाली प्लेट तयार.
हम्म. वीस रुपये वीस रुपये
<laughs> वीस रुपये देखा.
मग किती बी खावा आहे.
ही गाजरच खायला लागली आता, पाणीपुरी खायचं गाजरच खाय.
काय आमच्या आता पाणीपुरी खाय सोडून हिनं गाजरच खायला चालू केलीत. काय गुड्ड होय खाई पाणीपुरी, पण मला एक गाजर कसं लागते बघू. जरा भिजू दे लागते, नाही तर वर आहे ना.
टाळ्याला परत मग खायला येत नाही काहीच.
हां चांगली भिजू दिली ना खाली मग टाळायला काय हे नाही होत बघा. गुडघे काय आहे तुला? हा
तिला काय होतं तोंडात बसत नाही, ते त्या पाय खायला जम म्हणते, आणि तिला वेगळं करून द्यायचं आहे.
होय. हम्म
करून देऊ का? खाची का चमच्यानं?
काय चोरा कोण खायचा का मग?
हम्म
करी चोरा एखादा जागा त्या अजून खाऊ दे तिथं.
बरोबर होते, चमच्यानं खायचंय तिला.
होय
हम्म
बर रगडापुरी होई मग.
आता खा गुड
ही झाली आमच्या गुड्डूची रगडापुरी.
पाणी.
आता खा.
वड व्हेरी गुड, मस्त.
तर बारक्या पोरांना सहसा असंच दिलेलं बरं असतंय, कारण त्यांच्या तोंडात मग बसत नाही, मग पाणी खाली ते पाणी खाली जाऊ द्या, पण ते वर टाळ्याला उगाच कसं तर होतं.
हां, ए अजून एक प्लेट तिकडं, ह्या प्लेटमध्ये मला भरून दे.
त्या पाय आपलं अशी एकदम बेस्ट
हम्म भिजत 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 कुठं चांगली.
भिजल्यावर ते कुरकुरीत लागत नाही वत, खाऊ दे तसंच.
कांदा सगळं मटेरियल बघा हे किती बी खावा पाणीपुरी. अगं एकाच
पण लय खायला नसती, एकात खायला मजा जास्ती, घरी खायला मजा नसते.
आपण घरची मजा घ्यायची असती, एकाची कशाला घ्यायची तर किसाला चाटा बसायसाठी. हीच खायला पोट भरून मजा वाटते, त्यात काय थोडी चव असेल.
तुम्ही केलं नाही म्हणून तुम्हाला खायला बरं वाटते, मी केलंय त्यामुळे मला खाऊ वाटत नाही.
हां बघा अशा पद्धतीनं फुगल्या त्या ही चांगल्या. किती त्यातल्या खराब निघल्या का नाही काय
खराब नाही ते, नाही खराब कशी असते तर
नाही ना.
खराब नाही त्या काय.
बरं का मित्रांनो, तिथे शाळा होती आमच्या पोरीनं ही काय कमी साडेपाचशे रुपये विकले आहे ना.
हां
हां
साडेपाचशे रुपयाचे विकले बघा.
हां
आणि अजून आम्ही खायला अजून दोन वेळा होते.
ही काय ही काय लागलंय
कोथिंबीर आहे ती
हायवे केलं दिलं तर माळव आहे का नाही
साडेपाचशे तर बऱ्यापैकी विकलं, पण अजून अजून थोडं शिल्लक आहे, एवढंच शिल्लक आहे अजून.
काय आहे का मग लोक एका पाकिटात लय होते, एकशे वीस रुपयाला काय तर बसलंय पाकिट.
पुरे आहे ते की अजून पाकिट होय.
हम्म
मग हिनं साडेपाचशेच्या विकल्या येऊन.
होय, कांदा टाकलाय थोडासा. खारी खारीमध्ये संपली बरोबर आहे.
परवडत नाही पण हे असं.
गुड गुड पिऊ मी कॅन घ्या.
मी तिखट आणली हो खारीमध्ये,
हां नाही तिकडे जास्ती खारीमध्ये
गोड पाणी घातलं मी ह्यात,
भिजत जरा भिजत भिजलं का मग वाटते खायला.
गुडून खाल्लं बघा, नाही तिला खायलाच येत नव्हतं.
तेला अगं टाळ्याला परत हे होतंय का. अशा पद्धतीने बघा ही प्लेट भरली आहे.
आता मी प्लेटच नेसते परत बसू का, मी खाऊ का नको?
अगं आता आपला व्यवसाय आहे नाही, भिजत चांगलं भिजत खाण चालत.
मी मी हो का असं सरळ करणार.
अगं हे सहा असते त्या गावात, तो पाचच कशा भरलेल्या?
<laughs>
हा
अहो या पेलतात हीच बसते त्या. ही पेलता बारकी आहे, ती मोठ्या असते त्या पेलता.
होय
हम्म.
आपण काही विकत खातोय का म्हणा, घरीच खातोय ना.
आपण
हा का
का?
मी हो का अशी करणार.
पिऊ काय इकडे बसून हे काय करते आता?
मला खायला.
रगडापुरी.
मला ते तसं टाळायला उगाच होतं ना.
चांगलं बेसून हे चपाती संग खा आता.
अं, चपाती संग.
ठीक आहे, बटाटा.
हम्म.
हा.
होय, खाईल. मी असंच खाणार.
बघा, अशा पद्धतीने मिक्स केलं. ती लय खाल्लं का टाळ्याला वरही होतं हो. चांगली भिजू द्यावं लागते, मग खाल्ल्यावर काही होऊ देत नाही. आमच्या पिवळ्या तेवढं टाळायला नाही लागत केलं.
हा.
किती बी खाते त्याचं. आज का तीन दिवसभर अभ्यासच काय केला नाही.
काय आता काय बोलायचं तिला?
ए खाय घे घालून तिला, घे चोर, आज चोर चोर हातानं. हा.
सांडून ठेवतीय.
हातानं चोर, डोळ्यात उघडलं म्हणजे डोळ्यात जाईल की वर. तसं हे करायला नसतं कधी.
आ.
खा.
बरं मित्रांनो, कमेंट मी सांगा, कोणा कोणा घरी असं मोठा जरा बेत करत जावा का काय गावाचं खायचं सारखं. हा आहे ना काय? महिन्यात एक दिवस असा बेत चांगला मस्तपैकी पाणीपुरीचा झाला पाहिजे.
नाही तर इथं काय.
नाहीतर इथं आमच्याकडे या खायला तुम्हाला खायला ए, करशील का?
आमची गुडू म्हणते नाही तर इथं या खायला.
हां, ये मग, येऊ दे की.
येऊ दे, मी कुठं नाही म्हणते.
हां, मग सांग कुठे तुझा पत्ता काय आहे? सांग गाव नाव तुझं काय का माहितीच ना. शाळेला जात नाही तर शाळेच्या मागं बसून येते आहे का नाही?
नाही ताई सांगते तो का.
माझं नाव श्री अमोल ठोंबरे.
हां.
अमोल तुमचं माझं श्री.
ओके, एवढं आलं बाद शिकार.